आपण 1 ते 100 संख्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण 1 ते 100 मध्ये एक अंकी संख्या किती पाहूया. तर 1 ते 100 मध्ये एक अंकी संख्या येतात 9. त्यामध्ये लहान संख्या 1 आणि मोठी संख्या येते 9. आता याच्यावर जो प्रश्न विचारला जातो संख्या, प्रश्न असा विचारला जातो की 1 ते 100 अंकामध्ये एक अंकी संख्या किती. दुसरा प्रश्न तयार होतो 1 ते 100 मध्ये अंकामध्ये एक अंकी सर्वात लहान संख्या कोणती, 1 ते 100 मध्ये एक अंकी सर्वात मोठी संख्या कोणती. आता आपण पाहणार आहोत दोन अंकी संख्या. एकूण संख्या दोन अंकी येतात 90, लहान संख्या येते 10 आणि मोठी संख्या येते 99. याच्यावर देखील वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तयार होतात. आता आपण पाहणार आहोत तीन अंकी संख्या. 1 ते 100 मध्ये तीन अंकी संख्या किती. बघा, 1 ते 100 मध्ये एक अंकी संख्या 9, दोन अंकी संख्या 90 आणि तीन अंकी संख्या 1. लहान संख्या 1 ते 100 म्हटलं तर 100च आणि मोठी संख्या सुद्धा तीच. प्रश्न बघूया, 1 ते 100 मध्ये 0 हा अंक किती वेळा येतो, हा अंक किती वेळा येतो, किती वेळा येतो. आता आपण बघूया, पहिली संख्या येते 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि 100. आता आपला प्रश्न नीट लक्षात घ्यायचा. प्रश्न वाचताना लक्षात घ्यायचं, 1 ते 100 मध्ये 0 हा अंक किती वेळा येतो.
प्रश्न लक्षात घ्या की शेवटी कितीपासून येतोपर्यंत अशी अंडरलाईन करायची, म्हणजे नेमका प्रश्नाचा अर्थ आपल्याला समजतो. आता बघूया, 1 2 3 असं लिहून घेऊया वाटल्यास 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. 1 ते 100 मध्ये 0 हा अंक 11 वेळा येतो. किती वेळा येतो? 11 वेळा येतो. आता दुसरा प्रश्न तयार होईल. 1 ते 100 मध्ये 0 हा अंक असलेल्या संख्या किती? आता आपण हाच प्रश्न हा जो दुसरा प्रश्न तयार होणार आहे तो जर इथंच बघितलं तर 1 ते 100 मध्ये 0 हा अंक असलेल्या संख्या किती? किती? ओके, तर 1 ते 100 मध्ये 0 हा अंक असलेल्या संख्या किती? अंक आपण पाहिलं 10 किती. बघा शेवटी इथं जो प्रश्न विचारलाय त्याला खाली असे अंडरलाईन केली की आपल्या लक्षात येईल, म्हणजे आपल्याला नेमका प्रश्न कोणता आहे आणि त्याचं उत्तर काय द्यायचं आहे. कारण इथं गोंधळ होण्याची शक्यता असते. किती वेळा येतो तर तो अंक मोजला पाहिजे आणि संख्या किती म्हटलं तर त्या संख्या मोजल्या पाहिजे. बघा 10 20 30 40 50 60 70 80 90 100. तर आता आपण ह्या संख्या मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 1 ते 100 मध्ये 0 हा अंक असलेल्या संख्या किती? तर उत्तर आहे 10. आता इथं तुमच्या लक्षात आलं का पहा की इथं किती वेळा 0 येतं, म्हणून आपण काय केलंय 100 मधले 2 शून्य जे आहेत ते 2 वेळा मोजलेले आहेत, 10 आणि 11 असं 2 वेळा मोजलंय. पण इथं काय विचारलंय तर संख्या किती, म्हणून आपण 100 मात्र एकदाच मोजलेलं आहे, म्हणून हा फरक पडलेला आहे. चला आता आपण पुढचा प्रश्न बघूया. 1 ते 100 मध्ये 1 हा अंक किती वेळा येतो?
किती वेळा येतो? प्रश्न व्यवस्थित वाचून घ्यायचा, पुन्हा एकदा वाचायचा. 1 ते 100 मध्ये 1 हा अंक किती वेळा येतो, याला इथं अंडरलाईन करायची. लक्षात आलं? चला आता किती वेळा येतो म्हटलंय, संख्या लिहून घेऊया. 1, पुन्हा 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, पुन्हा बघा 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91 आणि 100. ह्या एवढ्या संख्यामध्ये 1 हा अंक 1 ते 100 मध्ये येतो. मग आता किती वेळा येतो म्हटले तर 1 हा अंक आता मोजूया आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि 21. आता बघा 1 ते 100 मध्ये 1 हा अंक 21 वेळा येतो. किती वेळा येतो? 21 वेळा येतो. आता आपण हा प्रश्न पाहिला, यामध्ये आपण दुसराही प्रश्न तयार करू शकतो. 1 ते 100 मध्ये 1 हा अंक असलेल्या संख्या किती? इथं आपण म्हटलं आपण असलेल्या संख्या किती. बघा दोन्ही प्रश्न इथं तयार झाले, फक्त प्रश्न वेगळे वेगळे आहेत. किती वेळा येतो आणि असलेल्या संख्या किती. आता बघा संख्या मोजूया मग. 1, 2, 3. आता इथं 4 म्हणू का आपण? नाही, कारण का आपल्याला ही संख्या मोजायची, तर ही पूर्ण संख्या झाली 11, म्हणून आपण 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20 वेळा येतो.
म्हणजे 1 ते 100 मध्ये 1 हा अंक असलेल्या संख्या किती आहेत तर 20 आहेत असं आपण लिहू शकतो. 1 ते 100 मध्ये एक हा अंक असलेल्या 20 संख्या आहेत. पुढील प्रश्न पाहूया. 1 ते 100 मध्ये 2 हा अंक असलेल्या संख्या किती? संख्या किती? बघूया आता आपण 2 अंक असलेल्या संख्या. 2, 12, 21, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 32, 42, 52, 62, 72, 82, 92. ह्या संख्या 1 ते 100 मध्ये 2 अंक असलेले आहेत. आता आपण ह्या मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आणि 19. बघा, 2 हा अंक असलेल्या संख्या किती असं ज्यावेळी विचारलं जातंय त्यावेळी त्या संख्या असतात 19. आणि मग आता दुसरा प्रश्न तयार होईल की यामध्ये 2 हा अंक किती वेळा येतो? 2 हा अंक 1 ते 100 मध्ये किती वेळा येतो?
2 हा अंक किती वेळा येतो असा प्रश्न आहे. त्यामुळं आपण काय करूया, तो अंक मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6. आता इथं काय केलं मगाशी, ज्यावेळी संख्या विचारलं त्यावेळी आपण एक संख्या धरली, पण अंक विचारल्यामुळे 2 वेळा मोजतोय, म्हणून 5 आणि 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. बघा, 2 हा अंक किती वेळा येतो तर 20 वेळा येतो. किती वेळा येतो? उत्तर आहे 20 वेळा. बाळांनो, आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की 2 हा अंक 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 हे अंक सारख्याच वेळा येतात आणि सारख्याच वेळा येतात आणि ते सारख्याच संख्या त्यांच्या असतात. 2 हा अंक असणाऱ्या संख्या जर 19 असतील तर 3 हा अंक असणाऱ्या संख्या सुद्धा 19, 4 अंक असणाऱ्या संख्या सुद्धा 19, 5 सुद्धा 19, 6, 7, 8, 9 हे अंक असणाऱ्या संख्या 19 वेळा येतात. आणि हे अंक असणार किती वेळा येतात 1 ते 100 मध्ये, तर हे अंक 1 ते 100 मध्ये 20 वेळा येतात. हे लक्षात ठेवायचं आणि या प्रश्नांचा आपण काय करायचा, सराव करायचा.